याच्यात असा टाकायचा, असा याच्यात घालायचा.
हा हा मोठे
असा याच्यात घातल्यानंतर
साऊंड उच्च कर.
साऊंड मोठा करायचा.
अरे मोठे बोल ना.
हा, थोडं मोठ्याने असं असं घ्यायचं. असं असं ठेवल्याच्या नंतर इथं असंच ठेवून राहायचं.
मोठ्याने घे जरा मोठ्याने.
त्यानंतर आपल्याकडे कैची नसल्यामुळे ब्लेड पण घेतलं आपण. असं कापायचं. असं कापल्यानंतर आता असं कापत राहायचं.
आता डायरेक्ट ते काप पूर्ण झाल्यावर दाखवतो. पोज कर मग कर व्हिडिओ.
आहे. आणि तुमच्याकडे तुमच्याकडे बनवले का असे गोंडे आणि बैलपोळ्याची तयारी झाली का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर आमच्याकडे घरीच गोंडे बनवलेले आहेत. माझा भाऊ आहे तो गोंडे बनवतोय. आणि तुम्ही बनवले का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा गोंडा कसा कापतोय. कात्रीने कापायचा असतो पण त्याच्याकडे कात्री नव्हती, अवेलेबलच नव्हती वाटतं. मग त्याने ब्लेड पाने कापलेलं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर हे बघा पूर्ण कापून झाल्याच्या नंतर गोंडा बनवत असताना सगळेच आरडाओरडा चालू होता सगळ्यांचा आणि सगळे हशी मजाक करत होते. आणि बोलता बोलता सगळे बोलत होते व्हिडिओ बनवायचं काही सोपं नसतं. तर मी म्हटलं चला कष्ट केल्याशिवाय तर फळ मिळत नाही, म्हणून व्हिडिओ बनवायला पण खरंच वेळ लागतो, मेहनत लागते. आणि मग माझा भाऊ बोलला माझा व्हिडिओ घे म्हणून मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तो बघा त्याने पण भरपूर वेळ हा गोंडा बनवण्यासाठी घातला. बाजारात गेलं तर याला दोनशे तीनशे रुपये खर्च झाला असता, पण त्याने घरी पन्नास साठ रुपयामध्ये ते दोरे आणून तो गोंडा बनवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळे म्हणतच असतात ना कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही, तसं असतं बघा. आणि हा गोंडा दोनशे तीनशे रुपयात जे जिथं भेटतो तिथं आपण पन्नास साठ रुपयामध्ये बनवतो. हे जर असं कला आपल्या अंगात अस अवगत असेल तर कोणताही माणूस उपाशी मरू शकत नाही. म्हणून शेतकऱ्याने प्रत्येक कला अवगत केली पाहिजे असं मला वाटतं. आणि हे बघा माझा भाऊ आहे आणि पूर्ण व्हिडिओ बनवल्यानंतर अजून गोंडा कापण्याचं काम चालू आहे. आणि त्यानंतर तो त्याला फिनिशिंग वगैरे देणार आहे. फिनिशिंग झाल्याच्या नंतर गोंडा एकदम बाजारातून आणल्यासारखा असली वाटतो आणि असं वाटणारं पण नाही घरी बनवलेलं आहे. आणि ज्याची त्याची मेहनत, प्रत्येकाला स्वतःची मेहनत कामी येते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि.